Sharad Pawar आंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिखट सवाल विचारलाय. नेहरू गांधी परिवारानं देशासाठी दिलेल्या योगदानाच्या एक टक्का तरी योगदान मोदींनी दिलंय का, असा सवाल पवारांनी मोदींना विचारलाय. मोदींनी नेहरू गांधी परिवारावरची टीका थांबवावी असं आवाहनही पवारांनी केलंय.
मोदी साहेबांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तुमच्या व्यक्तिगत जीवनात स्वातंत्र्याच्या पूर्व काळात असो किंवा नंतरच्या काळामध्ये असो, नेहरू कुटुंबियांनी, गांधी कुटुंबियांनी जे काही योगदान दिलं त्याच्या एक टक्का तरी योगदान तुम्ही दिलं का, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि या पद्धतीच्या टीका टोपणं तुम्हाला थांबवावं लागतील. आम्हाला लोकांच्या तर टीका नेहमीच करतात, माझ्यावर करतात, उद्धव ठाकरेंच्यावर करतात, आम्हाला काही चिंता नाही. त्यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाही. त्यामुळे पुन्हा ते व्यक्तिगत हल्ले करायचे, तेवढे एकच कार्यक्रम त्यांनी आज घेतलेला आहे.